टेन्स. टेन्स म्हणजे काय तर काळ. आपण कोणतं काम कधी केलं, करत आहोत किंवा करणार आहोत, तर ही सगळं दाखवून देण्याची वेळ म्हणजे काय तर काळ. ओके, तर पहा काळाचे मुख्य तीन प्रकार पडतात. कोणते कोणते पहा, पास्ट टेन्स, प्रेझेंट टेन्स आणि फ्युचर टेन्स. तर पास्ट टेन्स म्हणजे काय तर जे काम पाठीमागं घडले, जे झाले पाठीमागं, ते बोलण्यासाठी आपण पास्ट टेन्सचा यूज करतो. आणि प्रेझेंट टेन्स म्हणजे काय, आता जे चालू आहे ते बोलण्यासाठी आपण वर्तमान काळ प्रेझेंट टेन्स यूज करतो. आणि फ्युचर टेन्स म्हणजे काय, जे भविष्यात घडेल किंवा आपण भविष्यासाठी बोलतो त्यावेळी आपण फ्युचर टेन्सचा यूज करतो. तर खूप साध्या सोप्या पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये टेन्स पाहणार आहोत. तर इंग्रजी बोलण्यासाठी स्पोकन इंग्लिशमध्ये टेन्स हा चॅप्टर खूप महत्वाचा आहे. बिना टेन्स आपण इंग्लिश नाही बोलू शकत. तर पहा टेन्स हे आपल्या हातावरती आहेत, ते कसे पहा. तर का एक काळाचे उप चार प्रकार पडतात. ओके, तर हे चार बोट म्हणजे चार उपप्रकार आणि हे काळ म्हणजे कुठले पहा, हे पास्ट टेन्स, प्रेझेंट टेन्स आणि फ्युचर टेन्स. ओके, तर एकाच हातावरती आपण बारा प्रकार कसे पाहणार आहोत ते पहा. हे simple, simple past tense, simple future tense आणि सिम्पल प्रेझेंट टेन्स. हे परत हे वाले काय तर अपूर्ण, continuous, continuous past, continuous future, continuous present. हे वाले काय तर पूर्ण, परफेक्ट. आणि हे वाले काय परफेक्ट आणि कंटिन्युअस, दोन्ही पण काम पूर्ण पण झाले आणि काम चालू पण आहे. ओके, तर असे काळाचे चार प्रकार पडतात. तर उपप्रकार का तर पहा, जेव्हा आपल्याला आपण वर्तमान काळ घेऊया, वर्तमान काळामध्ये पण आपलं काम चालू आहे किंवा आपलं काम पूर्ण झाले किंवा आपण काम करत आहोत हे सांगण्यासाठी काळाचे उपचार प्रकार पडतात. टेन्स या सिरीज मध्ये आपण पहिला टेन्स पाहत आहोत, सिम्पल प्रेझेंट टेन्स. तर पहा हे मुख्य तीन प्रकार काळाचे, हे मुख्य तीन प्रकार आणि त्याचे हे चार उपप्रकार, हे त्याचे चार उपप्रकार कोणते कोणते पहा. सिम्पल प्रेझेंट टेन्स साधा वर्तमान काळ, सिम्पल पास्ट टेन्स साधा भूतकाळ, सिम्पल फ्युचर टेन्स साधा भविष्यकाळ. हे परत काय कंटिन्युअस, परफेक्ट आणि परफेक्ट कंटिन्युअस, हे काळाचे एकूण बारा प्रकार होतात. तर आज आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये सिम्पल प्रेझेंट टेन्स साधा वर्तमान काळ. Okay, simple present tense means काय, साधा वर्तमान काळ. तर साधा वर्तमान काळामध्ये कसं पहा, ज्या आपल्या दररोजच्या सवयी आहेत याच्यामध्ये की मी एक्झॅक्ट काम चालू आहे किंवा करत आहे हे काही मेन्शन नाही करत, तर फक्त दररोजच्या ज्या आपल्या सवयी आहेत की जसे की मी लिहितो, मी अभ्यास करतो, मी शाळेला जातो, मी स्वयंपाक बनवते, ह्या ज्या दररोजच्या सवयी आहेत तर त्या, त्या आपण साधा वर्तमान काळामध्ये पाहतो. तर पहा कशी याची उदाहरणं होतात. मी अभ्यास करतो, मी अभ्यास करतो.
मी स्वयंपाक बनवते किंवा ती स्वयंपाक बनवते, कसं होईल? ती स्वयंपाक बनवते. शिक्षक शिकवतात. शिक्षक शिक्षक शिकवतात. तर पहा, हे दररोजचीच कामे आहेत आपले. ओके, तर आता ह्या हे कसं बनतं साधा वर्तमान काळामध्ये? मेन स्ट्रक्चर काय झालं साधा वर्तमान काळाचं? तर subject plus main verb plus object, म्हणजे सब्जेक्ट कर्ता आणि क्रियापदाचं मूळ रूप, क्रियापदाचं व्ही वन प्लस ऑब्जेक्ट. तर आता पहा, ह्या स्ट्रक्चरनुसार हे वाक्य कसे बनतात सिम्पल प्रेझेंट टेन्सचे. आता मी अभ्यास करतो, मी म्हटलं की काय येणार? सब्जेक्ट I. अभ्यास करणे काय येणार? व्हर्बचं फर्स्ट फॉर्म काय येणार? अभ्यास करणे, स्टडी. I study, मी अभ्यास करतो. सिम्पल झालं. आता then पहा, ती स्वयंपाक करते. ती म्हटल्यावर कुठला सब्जेक्ट येणार? तर शी. ती स्वयंपाक करण्याची क्रिया कुठली? तर कुक. कुक म्हटलं की मेन वर्ब, क्रियापदाचा फर्स्ट फॉर्म घ्यायचंय. कुक काय होणार? शी. आता इथे पहा, शी कुक्स येणार, एस लागणार. ओके, शी कुक्स, ती स्वयंपाक बनवते. Then शिक्षक शिकवतात. आता शिक्षक म्हटल्यावर काय येणार? तर टीचर. आता शिकवतात, शिकवण्याची क्रिया म्हणजे काय? तर टीच. शिक्षक टीचेस. तर पहा, इथं ईएस लागणार आणि इथे यस लागणार. हे का ते आपण शिकू. तर पहा, आत्ताच्या वाक्यामध्ये आपण पाहिलं शी कुक्स, कुक्सला कुकला यस प्रत्यय लावला. Okay, then teacher teaches, E S प्रत्यय लागला, टीचला ईएस प्रत्यय लागला. तर पहा असं का ते समजून घेऊया. मेन स्ट्रक्चर काय आहे आपलं? Subject plus verb plus object, हे सिम्पल प्रेझेंट टेन्सचं मेन स्ट्रक्चर आहे. तर याच्यामध्ये सिंग्युलर सब्जेक्ट आणि प्लुरल सब्जेक्ट म्हणजे काय? एकवचनी कर्ता आणि अनेकवचनी कर्ता. तर ते कसं पहा, जेव्हा आपल्याला म्हणायचं असतं की तो हुशार मुलगा आहे, तो आहे, ओके तो, then ते हुशार मुलं आहे, ते आणि तो हे एकवचनी तो आणि अनेकवचनी ते. तर अगोदर हे क्लिअर करून घेऊया की एकवचनी कर्ते कुठले आणि अनेकवचनी कर्ते कुठले. तर पहा, he goes to school, तो शाळेला जातो. She comes home, ती घरी येते. तर पहा, ही, शी, इट आणि कुठलंही नाव हे जर सिंग्युलर सब्जेक्ट आले तर क्रियापदाला आपल्याला यस किंवा ईएस प्रत्यय लावा लागतो.
तर मेन विद्यार्थी इथे चुकतात, त्यांना हे समजत नाही की सिंग्युलर सब्जेक्ट सोबत यस किंवा ईएस प्रत्यय न लावता ते जे आपण प्लुरल सब्जेक्टचेच क्रियापद इथे लावतात, पण हे असं नाही करायचं. एकवचनी कर्ता असेल तर यस किंवा ईएस प्रत्यय लावायचा. आता प्लुरल सब्जेक्टमध्ये तुम्ही म्हणाल की आय हा तर सिंग्युलर सब्जेक्ट आहे, आय म्हटलं की एक, मग तुम्ही प्लुरलमध्ये का, तर आय हा एक्सेप्शन आहे. आय नंतर येणारं जे वर्ब आहे ते सगळे प्लुरल सारखे असतात, मग इथं कन्फ्युज होऊ नये म्हणून आपण प्लुरल इकडे लिहिलं आहे. ओके, तर पहा, जेव्हा एकवचनी कर्ता असतो, एकवचनी कर्त्याच्या नंतर आपल्याला क्रियापदाला ईएस प्रत्यय कधी लावायचा ते पाहूया. तर पहा, ज्या क्रियापदाच्या शेवटीचे अक्षर शेवटीचे अक्षर O Y S H C H double S X आणि झेड हे अक्षर शेवटीला येतील क्रियापदाच्या शेवटीला, तर आपल्याला एकवचनी कर्त्यामध्ये आपण त्या ठिकाणी ईएस प्रत्यय लावतो. ओके, कसं फॉर एक्झाम्पल पहा, आता ओ आलेला असला, ओ आल्यानंतर वर्ब घ्या गो, जी ओ गो, गोचं कसं बनणार? सिंग्युलर सब्जेक्ट सोबत आपल्याला गो हा वर्ब लावायचा आहे. जर आपण गो हा वर्ब I गो होणार, we go, you go, they go, पण he goes होणार, शी गोज होणार, it goes होणार आणि शी श्री गोज होणार, कुठलंही नाम गोज होणार. तर कधी कसं होईल पहा, ओ आलेला असला तर त्याचं होणार ई एस गोज. आता वाय, वाय आले कसं होणार पहा, फ्लाय, कसं होणार, फ्लायज होणार, वाय कट होणार आणि फ्लायज. Then पहा एस एच, एस एच मध्ये काय होणार पहा, teach, T E A C H E S बनणार. ओके, सी एच ला ई एस बनणार. आता वॉश, एस एच पहा, वॉश, वॉशचं काय होणार, वॉशेस होणार, एस प्रत्यय नाही तर ई एस प्रत्यय लागणार. अशा पद्धतीनं pass, passes, then Z buzz, buzzes. तर पहा, हे झालं अफर्मॅटिव्हचं स्ट्रक्चर, होकारार्थी वाक्य. पण आपल्याला तेच वाक्य नकारार्थी बनवायचंय, तर कसं बनणार? तर पहा, त्याचं स्ट्रक्चर असं होईल, subject plus do does plus not plus main verb plus object. हे झालं नकारार्थी. आपल्याला तेच वाक्य, मी काम करतो तर मी काम करत नाही असं बोलायचंय, त्यावेळी हे स्ट्रक्चर बनणार. तर डू कधी घ्यायचं आणि डज कधी घ्यायचं याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही जर पाहिला नसेल तर पाहून घ्या. तर डू कधी येतं पहा, जेव्हा कर्ता हा अनेक वचनी असेल त्यावेळी आपण do use करतो आणि डज हे कर्ता हा एकवचनी असतो त्यावेळी आपण डज हे यूज करतो. ओके, सेंटेन्स कसे होतात, उदाहरण, मी जात नाही, मी जात नाही म्हटलं की काय, I do not go, do हे घेतलं आपण इथे, आयच्या पुढे do, singular सब्जेक्टला आपण काय घेतो, डज घेतो, आय हा एक्सेप्शन आहे, आयच्या पुढे आपण डूज घेतो. ओके, then पहा, he does not eat, इथे डज घेतलं, ओके, तो खात नाही. वाक्य, नकारार्थी वाक्य आणि प्रश्नार्थी, आज्ञार्थी हे सगळे प्रकार आहेत वाक्याचे, आपल्याला काही एवढं डीप नाही पाहायचं. तर आता पहा, होकारार्थी वाक्यासाठी आपण कसं स्ट्रक्चर बनलं, निगेटिव्हसाठी कसं, नकारार्थीसाठी कसं बनलं. आता आपल्याला प्रश्न विचारायचा आहे, तर इंट्रोगेटिव्हचं हेल्पिंग वर्बनं सुरुवात होणार स्ट्रक्चर आता कसं बनतं ते पहा अगोदर.
सुरुवातीला आता काय हेल्पिंग वर्ब न सुरुवात होणार आहे. मग हेल्पिंग वर्ब्स कुठे आहे त्याच्यामध्ये? तर हे डू आणि डज आहे. ओके, तर सुरुवातीला कसं होणार? डू किंवा डज येणार. Do does plus काय येणार? आता हे नकारार्थी वगैरे आहे का? नाही, होकारार्थीच आहे. तर नंतर काय येणार? तर सब्जेक्ट प्लस क्रियापदाचं first form, then object, main form of the verb. हे असं स्ट्रक्चर बनणार कशाचं? हेल्पिंग वर्बनं सुरुवात होणार. Then question mark must write here, question mark. आता याचं एक्झाम्पल कसं बनतं पहा. Do, do कधी घ्यायचं आणि डज कधी घ्यायचं ते सांगितले मी. आता पहा do, do then काय सब्जेक्ट, सब्जेक्ट मी, मी म्हटल्यानंतर डू नंतर आय हा सब्जेक्टसाठी आपण कुठलं हेल्पिंग वर्ब घेणार? डू का डज? तर डू घेणार. Do I go to school? मी शाळेला जातो का? का क्वेश्चन होणार. ओके, then पहा आता डज कधी येणार ते पाहूया. ह्याचं एक्झाम्पल, मी शाळेला जातो का? जातो का? Then पहा सेकंड, आता डज वाला पाहूया. Does, does he, does he sing a song? Sing a song, तो गाणे गातो का? तर पाहिलं तुम्ही डज हे कधी घेतलं आपण? सिंग्युलर सब्जेक्ट असेल तर डज, तो गाणे गातो का? तर पहा अशा प्रकारे टेन्स सिरीज मध्ये आपला पहिला पार्ट कंप्लीट झालेला आहे. पहिला पार्ट फर्स्ट हा कंप्लीट झाला आहे. Simple Present Tense आपण शिकलो या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंट करून सांगा. तुम्हाला याचा पार्ट सेकंड पाहिजे असेल तर कॉमेंट्स करा पार्ट टू म्हणून. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा, कारण की आपण या चॅनलवरती इंग्रजी शिकत असतो, तेही मराठीतून अगदी सोप्या पद्धतीने.